तिखट आहे का?
नाही, तिखट नाही.
हा, तुझ्यासाठी बनवले खास. आई, हे बघ काय आणलंय. निसर्ग हॉटेल आणि SP बिर्याणीवाल्यांनी आखाड स्पेशल पाठवले. चला आता जेवण करू. मजा तर काय. इथं उकडलेला मासा आहे.
होय.
हा, खा पोटभर.
हा.
पापलेट म्हणते त्याला. हो, इथं सोलून दिले ते खा. काट काट काढलेत त्याचं. धरी खा.
हा.
धर खा. लय महाग असतो मासा येऊ.
होय.
पुण्यातलं आहे ना, पुण्यातलं.
हा.
SP biryani hotel माहितीये का?
हा.
त्यांनी पाठवले. चांगले का?
हा.
आणि खास तुझ्यासाठी बनवून पाठवले आळणी सगळं.
होय.
हम्म.
तू कवा जेवाय बसायचा?
हे काय बसलो की. कधी खाल्लंय का उभ्या आयुष्यात?
हा.
उभ्या आयुष्यात खाल्लंय कधी?
नाही.
मास?
हा.
मी खायला घातलं तुला बघ.
रेखाताईंनी पाठवलंय मला.
होय. <laughs> तुला नाही पाठवलं, मला पाठवले मला.
तुला पाठवलं वे?
हम्म. मी म्हणलं जाऊ दे, तुला पण खायला घालाव थोडं. दरी बिर्याणी आहे, बिर्याणी पण खा.
दोघांचं बागलं आपल्या.
पोटभर जेवलो.
लय मी बी लय पोटभर जेवली बाबा.
हा ना.
मास कधी नव्हतं खाल्लं.
मग?
आजच खाल्लं बाबा. तिने कवा स्वयंपाक केला असेल आणि पाठवून दिलं.
दुपारीच 2 वाजताच.
हा.
2 वाजताच पाठवले.
बाई.
काय झालं?
ती मास आणलं होतं एवढं.
बर.
घरी आणलं, पाण्यात टाकलं आणि ती फोडली त्यांची पोट आणि त्याची घाण काढली आणि केलं नुसतं उलट पालत केलं, तेल टाकून आणि मसाला टाकून आणि खाल्लं त्यांनी.
हा.
मी नाही खाल्लं बाबा.
का?
म्हणलं एखादा काटा बिटा असला तर हिवायचा.
मग आता गेला का काटा?
आता नाही, एवढं वाढलो काटा असतात.
अगो बया गो.
कोण आहे तुझ्या पाण्याला?
कोण नाही, मीच आहे.
तू एकटाच आहे का?
हा.
तुझं लगीन कर बाबा.
का?
मग तुझा बरोबर त्यांना पोरं झाली.
हा. अरे त्याचं काय करायचंय आपल्याला?
आणि तुझं अजून लगीन नाही.
तू.